स्वतंत्र भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच कायद्याची भाषा एक जुलैपासून बदलली आहे. सोमवारपासून तीन ब्रिटिशकालीन फौजदारी कायदे हद्दपार झाले असून त्या जागी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय न्याय संहिता, भारतीय साक्ष अधिनियम हे तीन नवे कायदे आता अस्तित्वात आलेत. ब्रिटिश काळातले हे फौजदारी कायदे रद्द झाल्यामुळे नागरिकांच्या आयुष्यावर या सगळ्याचा कसा परिणाम होणार आहे हे सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. एक जुलैपासून बरंच काही बदललं. विशेषतः फौजदारी न्याय व्यवस्थेत भारतीय न्याय संहिता अठराशे साठ मध्ये बनलेल्या I P C ची जागा घेईल. भारतीय नागरिक संरक्षण संहिता अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये तयार झालेल्या सी आर पी सी ची जागा घेईल आणि अठराशे बहात्तर चा भारतीय पुरावा कायदा भारतीय पुरावा कायदा बदलेल. हे तीन नवीन कायदे लागू झाल्यानंतर अनेक नियम आणि कायदे बदलतील. यामध्ये अनेक नवीन विभागांचा समावेश करण्यात आलाय. काही विभाग बदलण्यात आले आहेत तर काही काढून टाकण्यात आले आहेत. नवीन कायदे लागू झाल्यानंतर सामान्य माणूस, पोलीस, वकील आणि न्यायालय यांच्या कार्यपद्धतीत खूप बदल होणार आहेत. भारतीय नागरी संरक्षण संहितेमध्ये समाविष्ट केलेले महत्त्वाचे बदल काय आहेत ते आधी आपण समजून घेऊयात. सी आर पी सी मध्ये एकूण चारशे चौऱ्याऐंशी कलम असतात. भारतीय नागरी सुरक्षा संहितेत पाचशे एकतीस कलम होती. यामध्ये ऑडिओ, व्हिडिओ म्हणजेच इलेक्ट्रॉनिक माध्यमातून गोळा केलेल्या पुराव्यांना महत्त्व देण्यात आलं आहे. त्याचबरोबर कोणत्याही गुन्ह्यात कारागृहात जास्तीत जास्त शिक्षा भोगलेल्या कैद्यांना खाजगी जातमुचक्यावर सोडण्याची तरतूद नव्या कायद्यात आहे. कोणताही नागरिक गुन्ह्याच्या संदर्भात कोठेही शून्य एफ आय आर दाखल करू शकेल. एफ आय आर दाखल केल्यापासून पंधरा दिवसाच्या आत तो मूळ अधिकार क्षेत्राकडे म्हणजेच केस असलेल्या ठिकाणी पाठवावा लागेल. पोलीस अधिकारी किंवा सरकारी अधिकाऱ्यांवर खटला चालवण्यासाठी संबंधित प्राधिकरणाकडून एकशे वीस दिवसांच्या आत परवानगी घेतली जाईल. आढळले नाही तर ते मंजूर मानलं जाणार नाही. एफ आय आर झाल्यानंतर नव्वद दिवसाच्या आत आरोपपत्र दाखल करावं लागेल. कोर्टाला आरोपपत्र दाखल केल्यापासून साठ दिवसाच्या आत आरोप निश्चित करावे लागतील. यासोबतच खटल्याची सुनावणी पूर्ण झाल्यानंतर तीस दिवसाच्या आत निकाल द्यावा लागणार आहे. निकाल दिल्यानंतर त्याची प्रत सात दिवसात द्यावी लागेल. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या व्यक्तीच्या कुटुंबियांना लेखी कळवावं लागेल. माहिती ऑफलाईन तसंच ऑनलाईन द्यावी लागेल. सात वर्ष किंवा त्याहून अधिक शिक्षा असलेल्या प्रकरणामध्ये पीडितेला पोलीस ठाण्यात महिला हवालदार असल्यास पीडितेचं म्हणणं नोंदवून कायदेशीर कारवाई करावी लागेल.
कोणत्या प्रकरणामध्ये तुम्ही अपील करू शकणार नाही ते बघूयात. भारतीय नागरी संरक्षण संहितेच्या कलम चारशे सतरा मध्ये असं नमूद केलंय की कोणत्या प्रकरणामध्ये शिक्षेला उच्च न्यायालयात अपील करता येणार नाही. जर एखाद्या दोषीला उच्च न्यायालयानं तीन महिने किंवा त्यापेक्षा कमी तुरुंगवास किंवा तीन हजार रुपये दंड किंवा दोन्ही शिक्षा ठोठावली असेल तर त्याला उच्च न्यायालयात आव्हान देता येत नाही. I P C मध्ये कलम तीनशे शहात्तर मध्ये ज्या अंतर्गत सहा महिन्यांपेक्षा कमी शिक्षेला आव्हान देता येत नव्हतं, म्हणजेच नव्या कायद्यात काहीसा दिलासा देण्यात आलाय. याशिवाय जर एखाद्या दोषीला सत्र न्यायालयानं तीन महिने किंवा त्यापेक्षा कमी कारावास किंवा दोनशे रुपये दंड किंवा दोन्ही शिक्षा ठोठवल्या असतील तर त्यालाही आव्हान देता येणार नाही. त्याचबरोबर कोणत्याही गुन्ह्यासाठी दंडाधिकारी न्यायालयानं शंभर रुपये दंड ठोठावला असेल तर त्याविरुद्ध अपील करता येणार नाही. मात्र तीच शिक्षा अन्य काही शिक्षेसोबत दिल्यास त्याला आव्हान दिलं जाऊ शकतं. कैद्यांसाठी काय बदललं? कारागृहातील कैद्यांच्या वाढत्या संख्येचा भार कमी करण्याच्या उद्देशानं भारतीय नागरी सुरक्षा संहितेत मोठा बदल करण्यात आलाय. कायद्याच्या कलम चारशे एकोणऐंशी मध्ये अशी तरतूद आहे की जर एखाद्या अंडर ट्रायल कैद्यानं त्याच्या शिक्षेच्या एक तृतीयांशपेक्षा जास्त कारागृहात शिक्षा भोगली असेल तर त्याला जामिनावर सोडलं जाऊ शकतं. मात्र ही सवलत प्रथमच गुन्हे करणाऱ्या कैद्यांनाच मिळणार आहे. जन्मठेपेच्या शिक्षेचे गुन्हे केलेल्या अशा कैद्यांना जामीन दिला जाणार नाही. याशिवाय शिक्षा माफी बाबतीतही बदल करण्यात आले आहेत. जर एखाद्या कैद्याला फाशीची शिक्षा झाली असेल तर ती जन्मठेप बदलली जाऊ शकते. तसंच जन्मठेपेची शिक्षा झालेल्या दोषीला सात वर्षाच्या तुरुंगवासात बदलता येईल. तसंच ज्या गुन्हेगारांना सात वर्ष किंवा त्याहून अधिक कारावासाची शिक्षा झाली आहे त्यांची शिक्षा तीन वर्षाच्या तुरुंगवासात बदलली जाऊ शकते. तर सात वर्ष किंवा त्यापेक्षा कमी शिक्षा झालेल्या दोषींना दंड होऊ शकतो. भारतीय पुरावा कायद्यात कोणते महत्त्वाचे बदल झाले ते आता आपण बघू. भारतीय पुरावा कायद्यात बी एस ए एकूण एकशे सत्तर कलम आहेत. भारतीय पुरावा कायद्यात आतापर्यंत एकूण एकशे सदुसष्ट कलमे होती. नव्या कायद्यात सहा कलम रद्द करण्यात आली आहेत. त्यात दोन नवीन विभाग आणि सहा उपविभाग जोडण्यात आलेत. साक्षीदारांच्या संरक्षणाचीही तरतूद आहे. सर्व इलेक्ट्रॉनिक पुरावेही कागदी नोंदींप्रमाणे न्यायालयात वैध असतील. यामध्ये ईमेल, सर्व्हर लॉग, स्मार्टफोन आणि व्हॉइस मेल सारख्या रेकॉर्डचाही समावेश असणार आहे. महिला आणि मुलांशी संबंधित गुन्हे याबद्दल काय बदल झाले ते बघूयात. महिला आणि मुलांशी संबंधित गुन्ह्यांमध्ये कलम त्रेसष्ट ते नव्याण्णव समाविष्ट करण्यात आलंय. आता कलम त्रेसष्ट अंतर्गत बलात्काराची व्याख्या करण्यात आली आहे. कलम चौसष्ट मध्ये बलात्काराच्या शिक्षेचा उल्लेख आहे. यासोबतच सामूहिक बलात्कारासाठी सत्तर कलम आहे.
लैंगिक छळाच्या गुन्ह्याची व्याख्या कलम चौऱ्याहत्तर मध्ये करण्यात आली आहे. अल्पवयीन मुलीवर बलात्कार किंवा सामूहिक बलात्कार झाल्यास जास्तीत जास्त फाशीची शिक्षा देण्याची तरतूद नव्या कायद्यात आहे. कलम सत्याहत्तर मध्ये पाठलाग, कलम एकोणऐंशी मध्ये हुंडा मागणं, कलम चौऱ्याऐंशी मध्ये हुंडाबळीची व्याख्या केली आहे. लग्नाच्या बहाण्याने किंवा वचन देऊन संबंध निर्माण करण्याचा गुन्हा हा बलात्कारापासून वेगळा गुन्हा करण्यात आलाय, म्हणजेच बलात्काराच्या व्याख्येत त्याचा समावेश केलेला नाहीये. अल्पवयीन मुलांवरील बलात्काराच्या प्रकरणामध्ये शिक्षेत कठोरता आणली आहे. बीएनएस मध्ये अल्पवयीन मुलींवर बलात्कार करणाऱ्यांना कठोर शिक्षा देण्यात आली आहे. सोळा वर्षाखाली मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी दोषी आढळल्यास किमान वीस वर्षाच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. ही शिक्षा जन्मठेपेपर्यंत वाढवली जाऊ शकते. जन्मठेपेची शिक्षा ठोठावल्यास दोषीला संपूर्ण आयुष्य तुरुंगात घालवायचंय. बीएनएसच्याच कलम पासष्ट मध्ये अशी तरतूद आहे की जर एखादी व्यक्ती बारा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलीवर बलात्कार करताना दोषी आढळली तर त्याला वीस वर्षापासून जन्मठेपेपर्यंतची शिक्षा होऊ शकते. यामध्ये जोपर्यंत दोषी जिवंत आहे तोपर्यंत जन्मठेपेची शिक्षा होईल. अशा प्रकरणामध्ये दोषी आढळल्यास फाशीच्या शिक्षेचीही तरतूद आहे. याशिवाय दंडाची तरतूदही करण्यात आली आहे. आता हत्येची व्याख्या काय आहे ते बघूयात. मुख्य म्हणजे सरकारनं मॉब लिंचिंगलाही गुन्ह्याच्या कक्षेत ठेवलंय. कलम शंभर ते एकशे शेहेचाळीस अंतर्गत शारीरिक दुखापत करणारे गुन्हे परिभाषित केले आहेत. एकशे तीन मध्ये उल्लेख केलाय. कलम एकशे अकरा मध्ये संघटित गुन्ह्याची शिक्षेची तरतूद आहे. कलम एकशे तेरा मध्ये दहशतवादी कृत्य म्हणून वर्णन करण्यात आलंय. मॉब लिंचिंग प्रकरणात सात वर्षाचा कारावास किंवा जन्मठेप किंवा फाशीच्या शिक्षेची तरतूद आहे. वैवाहिक बलात्कार म्हणजे काय ते आपण आता बघूयात. अठरा वर्षापेक्षा जास्त वयाच्या पत्नीसोबत जबरदस्तीनं लैंगिक संबंध ठेवल्यास तो बलात्कार मानला जाणार नाही. लग्नाचं आश्वासन देऊन शारीरिक संबंध ठेवणे हे बलात्काराच्या श्रेणीतून वगळण्यात आलंय. कलम एकोणसत्तर मध्ये हा स्वतंत्र गुन्हा करण्यात आलाय. त्यात म्हटलंय की जर कोणी लग्नाचं वचन देऊन संबंधात प्रवेश केला आणि वचन पूर्ण करण्याचा इरादा नसेल किंवा नोकरी किंवा बढतीचं आश्वासन देऊन संबंध जोडला तर दोषी आढळल्यास जास्तीत जास्त दहा वर्षाची शिक्षा होऊ शकते. हे I P C मध्ये बलात्काराच्या कक्षेत होतं. देशद्रोहाचा कोणताही कलम नाहीये ते आपण बघूयात. भारतीय न्यायिक संहितेत देशद्रोहाशी संबंधित कोणताही कलम नाहीये. I P C एकशे चोवीस ए हा देशद्रोहाचा कायदा आहे. नवीन कायद्यात देशाच्या सार्वभौमत्वाला आव्हान देणं आणि त्याच्या अखंडतेवर हल्ला करणं यासारख्या प्रकरणाची कलम एकशे सत्तेचाळीस ते एकशे अठ्ठावन्न मध्ये व्याख्या करण्यात आली आहे. कलम एकशे सत्तेचाळीस म्हणजे की देशाविरुद्ध युद्ध पुकारल्याबद्दल दोषी आढळल्यास त्याला मृत्यूदंड किंवा जन्मठेपेची शिक्षा दिली जाणार आहे.
असे कट रचणाऱ्यांना कलम एकशे अठ्ठेचाळीस मध्ये जन्मठेपेची तर कलम एकशे एकोणपन्नास मध्ये शस्त्र गोळा करणाऱ्या किंवा युद्धाची तयारी करणाऱ्यांसाठी जन्मठेपेची तरतूद आहे. कलम एकशे बावन्न मध्ये असं म्हटलंय की जर कोणी जाणून बुजून असं कृत्य लिहून किंवा बोलून किंवा चिन्हे करून किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमातून बंडखोरी करेल, देशाच्या एकात्मतेला धोका निर्माण करेल किंवा अलिप्तवाद किंवा भेदभावाला प्रोत्साहन देईल तर अशा प्रकरणात दोषी आढळल्यास शिक्षा जन्मठेप किंवा सात वर्ष असणार आहे. मानसिक आरोग्य, मानसिक आरोग्यास हानी पोहोचवणं क्रूर मानलं जातंय, हे कलम पंच्याऐंशी मध्ये ठेवण्यात आलंय. एखाद्या महिलेला आत्महत्येसाठी प्रवृत्त करणारी कारवाई केल्यास ती क्रूरता ठरेल असं त्यात म्हटलंय. महिलेला दुखापत झाली असेल किंवा तिच्या जीवाला धोका असेल किंवा तिचे आरोग्य किंवा शारीरिक आरोग्य धोक्यात आलं असेल तर दोषीला तीन वर्षाच्या कारावासाची तरतूद आहे. संघटित गुन्हे हे कलम एकशे अकरा मध्ये ठेवण्यात आलेत. त्यात म्हटलंय की जर एखादी व्यक्ती संघटित गुन्हेगारी, सिंडिकेट चालवते, कॉन्ट्रॅक्ट किलिंग, खंडणी किंवा आर्थिक व्यवहार करते, जर गुन्हेगारांनी गुन्हा केला तर त्याला फाशीची किंवा जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते. निवडणूक गुन्ह्यांची कलम कलम एकशे एकोणसत्तर ते एकशे सत्याहत्तर अंतर्गत निवडणूक गुन्हे ठेवण्यात आलेत. मालमत्तेचं नुकसान, चोरी, दरोडा, लूट इत्यादी बाबी कलम तीनशे तीन ते तीनशे चौतीस अंतर्गत ठेवण्यात आल्यात. कलम तीनशे छप्पन्न मध्ये मानहानीचा उल्लेख आहे. कलम तीनशे सत्याहत्तर नवीन कायद्यात कलम तीनशे सत्याहत्तर अर्थात अनैसर्गिक लैंगिक संबंधात कोणतीही तरतूद स्पष्ट केलेली नाही. मात्र सर्वोच्च न्यायालयानं प्रौढांमधील लैंगिक संबंधांना गुन्ह्याच्या कक्षेबाहेर काढलं होतं. स्त्रीशी अनैसर्गिक लैंगिक संबंध हे बलात्काराच्या कक्षेत येतात, परंतु या विधेयकात प्राण्यांसोबत अनैसर्गिक लैंगिक संबंध आणि प्रौढ पुरुषाच्या इच्छेविरुद्ध कोणतीही तरतूद नाहीये. नव्या कायद्यात दहशतवाद म्हणजे काय त्याची व्याख्या केली आहे ते बघूयात. आतापर्यंत दहशतवादाची व्याख्या नव्हती, पण आता त्याची व्याख्या करण्यात आली आहे. त्यामुळे आता कोणता गुन्हा दहशतवादाच्या कक्षेत येणार आहे हे निश्चित झालंय. भारतीय न्यायिक संहितेच्या कलम एकशे तेरा नुसार भारताची एकाता, अखंडता आणि सुरक्षितता धोक्यात आणण्याच्या उद्देशानं सामान्य जनतेला किंवा त्यातील एखाद्या विभागाला धमकवण्याच्या किंवा सार्वजनिक सुव्यवस्था बिघडवण्याच्या हेतूनं जो कोणी भारत किंवा इतर कोणत्याही देशात कोणतेही कृत्य करतो तर तो दहशतवादी कृत्य मानलं जातं. दहशतवादी कृत्यात काय काय जोडलंय ते बघूयात. दहशतवाद्याच्या व्याख्येत आर्थिक सुरक्षा हा शब्दही जोडण्यात आलाय. या अंतर्गत आता बनावट नोटा किंवा नाण्याची तस्करी किंवा प्रसार करणे देखील दहशतवादी कृत्य मानलं जाणार आहे.
याशिवाय कोणत्याही सरकारी अधिकाऱ्यावर बळाचा वापर केल्यास तेही दहशतवादी कायद्याच्या कक्षेत येईल. नवीन कायद्यानुसार बॉम्बस्फोटाव्यतिरिक्त जैविक, किरणोत्सर्गी, आण्विक किंवा इतर कोणत्याही धोकादायक मार्गाने कोणताही हल्ला ज्यामुळे एखाद्याचा मृत्यू किंवा दुखापत होते हे देखील दहशतवादी कृत्य म्हणून गणलं जाईल. दहशतवादी कारवायातून संपत्ती कमवणं हा देखील दहशतवादच असेल. याशिवाय देश किंवा परदेशात भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही मालमत्तेची नासधूस करणं किंवा नुकसान करणं देखील दहशतवादाच्या कक्षेत येईल. जर एखाद्या व्यक्तीला माहीत असेल की कोणतीही मालमत्ता दहशतवादी कारवायातून मिळवली गेली आहे तरीही त्याने ती ताब्यात ठेवली तर हे देखील दहशतवादी कृत्य मानलं जाईल. भारत सरकार, राज्य सरकार किंवा कोणत्याही परदेशी देशाच्या सरकारवर प्रभाव टाकण्याच्या उद्देशानं एखाद्या व्यक्तीचं अपहरण करणं किंवा त्याला ताब्यात ठेवणं हे देखील दहशतवादी कृत्याच्या कक्षेत येत आहे. दयेच्या याचिकेवरही नियम बदललेत. फाशीच्या शिक्षेतील दोषीला त्याची शिक्षा कमी किंवा माफ करण्यासाठी शेवटचा उपाय म्हणजे दया याचिका. जेव्हा सर्व कायदेशीर मार्ग संपतात तेव्हा दोषीला राष्ट्रपती समोर दया याचिका दाखल करण्याचा अधिकार असतो. आतापर्यंत सर्व कायदेशीर मार्ग संपवून दया याचिका दाखल करण्यासाठी कोणतीही कालमर्यादा नव्हती, परंतु आता भारतीय नागरिक संरक्षण संहितेच्या कलम चारशे बहात्तर एक अंतर्गत सर्व कायदेशीर पर्याय संपल्यानंतर दोषीला तीस दिवसाच्या आत राष्ट्रपतींसमोर दया याचिका दाखल करावी लागणार आहे. राष्ट्रपती दयेच्या अर्जावर कोणताही निर्णय घेतील तर केंद्र सरकारला, राज्य सरकारच्या गृह विभागाला आणि कारागृह अधीक्षकांना अठ्ठेचाळीस तासात तो कळवावा लागेल. समाजसेवेची शिक्षा कोणत्या गुन्ह्यामध्ये मिळणार आहे? कलम दोनशे दोन कोणताही सरकारी कर्मचारी कोणत्याही प्रकारच्या व्यवसायात सहभागी होऊ शकत नाही. असं करता तो दोषी आढळल्यास त्याला एक वर्षाचा तुरुंगवास किंवा दंड किंवा शिक्षा होऊ शकते किंवा समाजसेवा करावी लागेल. कलम दोनशे नऊ जर एखाद्या आरोपी किंवा व्यक्ती न्यायालयाच्या समन्सवर हजर झाला नाही तर न्यायालय त्याला तीन वर्षापर्यंत तुरुंगवास किंवा दंड किंवा दोन्ही किंवा समाजसेवा शिक्षा देऊ शकतं. कलम दोनशे सव्वीस जर एखाद्या व्यक्तीनं सरकारी नोकराच्या कामात अडथळा आणण्याच्या उद्देशानं आत्महत्येचा प्रयत्न केला तर त्याला एक वर्षापर्यंत कारावास किंवा दंड किंवा दोन्ही किंवा सामुदायिक सेवा अशी शिक्षा होऊ शकते. कलम तीनशे तीन पाच हजार रुपयांपेक्षा कमी किमतीच्या मालमत्तेच्या चोरी प्रकरणी प्रथमच कोणी दोषी ठरल्यास मालमत्ता परत केल्यानंतर त्याला सामुदायिक सेवेची शिक्षा होऊ शकते. कलम तीनशे पंचावन्न जर एखाद्या व्यक्तीनं मद्यधुंद अवस्थेत सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घातला तर त्याला चोवीस तासाचा तुरुंगवास किंवा एक हजार रुपये दंड किंवा दोन्ही किंवा सामुदायिक सेवा अशी शिक्षा होऊ शकते.
कलम तीनशे छप्पन्न, जर एखाद्या व्यक्तीनं बोलून, लिहून, हावभावानं किंवा इतर कोणत्याही प्रकारे दुसऱ्या व्यक्तीची प्रतिष्ठा आणि सन्मान दुखावला तर बदनामीच्या काही प्रकरणामध्ये दोषीला दोन वर्षापर्यंत तुरुंगवास किंवा दंड होऊ शकतो किंवा समाजसेवा करायला लावली जाऊ शकते. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.